हो, तर आज तुम्ही कुणीकडे तर जाणार आहे ना, मग आता त्याचा आपल्याला सेपरेट व्हिडिओ केला पाहिजे है ना.
हो हो, महत्वाचा महत्वाचा विषय सांगायला आला. आज एकाच दिवशी दोन व्हिडिओ होणार आहे.
आजोबा काम करतात तर आजोबांना कशाची कमतरता नाही, पण आजोबांना अजून पण म्हणजे एक उमेद आहे की आपल्या मालकाच्या जाऊनच काम करायचंय. तुमच्या मनातली शंका दूर केली आहे की नाना कुठे राहतात?
आणि महत्वाचं, नाना शेडत राहत नाहीत, बंगल्यात राहते ते या.
नाहीत हो, बंगल्यात राहतात नाना. ना नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर मी आज आली आहे पुन्हा एकदा आपल्या रायबाला भेटायला आणि त्याचबरोबर खूप म्हणजे असं एक तुम्हाला प्रत्येक वेळेस आपल्या म्हणजे व्हिडिओमध्ये कमेंट असते की नाना तुमचे कोण आहेत, नाना शेडमध्येच राहतात का, नाना इथंच असतात का? तर नाही, आज त्या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि व्हिडिओ आजचा छान असणार आहे, कारण आपण आपल्या नानांविषयी त्यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता आम्ही नानांच्या घरी गेलेलो पुढे व्हिडिओमध्ये आणि तिथून आलोय. तर नाना बघा आमच्या पुढे आले तिकडं.
हे असं नानांचं काम आहे. आले, चला
तर नानांच्या विषयी घरातल्यांनी काय काय माहिती सांगितली तर ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि नाना ह्या वेळेत येतात, म्हणजे आता वाजलेले आहेत दीड, ते बरोबर साडेपाच सहा वाजेपर्यंत इथंच थांबतात.
चला, महत्वाचा विषय
चला, आणि नंतर अजून एक कमेंट कमेंटमध्ये सांगाच की आपल्या रायबाचं नाक टोचायचंय, मग आता टोचूया का नको?
बघ बघ कसा झाला बघ
त्याला मला मी पाहिजे, मी
असं. हा, मी पण सकाळी हे करत होतो ना मालिश, बसला खाली, त्याला ती सवय लागते बहुतेक.
हा लागू दे बिचाऱ्याला.
तर रायबाचा विषय काय आहे, महत्वाचा विषय काय, पुढल्या ह्या येणाऱ्या एक तारखेला आठवा महिना चालू होतोय रायबाला.
रायबा उद्या हो.
उद्याच की, हा उद्याच उद्याच एक तारीख आहे ना, हा उद्या आठवा महिना चालू होतोय.
हा
मग रायबाला आपण आता मी पण असं ठरवलं की व्यसन घालायची रायबाला.
हा
आता डोकं झालं ना, ही वय आहे का रायबाचं व्यसन, हा व्यसन घालायचं.
एसन घालायचं,
मग ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की लवकर घालतोय आपण का लेट घालतोय.
कारण कमेंट पण भरपूर येत आहेत की रायबाला एसन घालाच,
भरपूर कमेंट काय काय ते, हा भरपूर काय कमेंट काय कसे येते त्या, काय काय जण म्हणते व्यसन घाला व्यसन घाला, काय काय जण म्हणते घालू नका, एवढ्या लवकर घालू नका.
आणि आम्हाला पण तसंच वाटत होतं, पण आता वाटतंय की
आता बघा Rayba, बघा बघा केवढा दिसायला लागला आहे.
होय.
परत ऐकल का, म्हणून मी पण काय म्हणतोय म्हणजे व्यसन घालावी लवकरात लवकर.
आता नानांना विचारलं असतं पण नानाच येत नाही ऐकू.
नानाला माझ्या भाषेत विचारू का?
हा
नाना
थांबा थांबा,
नाना
व्यसन मला नाही येत आहे.
हा घाल्या का आत्ता चालतं का?
कुठे नेणार गावात?
इथंच घालायची
वय आहे का विचारा की.
गावात नेलं पाहिजे.
गावात. वय आहे का? आहे कसं सांगा आता वय आहे. आता गाठली चालते का आता? वय आता गाठली चालते का? का अजून वाढू दे, मोठा होऊ दे.
नको आहे आत्ताच.
आता नको,
आत्ताच घाल म्हणतेत.
आता नको म्हणते.
आत्ता नको, आत्ता पाच महिने झालं.
पाच नाही, सात
अहो आठ
हा सात
सात हा
आठवा लागलाय.
मेजली तिथं
होय, मग घालू दे का आता? नाना पण म्हणते मग घाला.
नानासनी वाटते पाच महिन्याच आहे.
पाच महिन्याला मग आठ नऊ महिन्यात केवढा होईल? मग चला तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रायबाला व्यसन घालायची वय आहे का आता, आणि जेवढ्या जास्त कमेंट येतील त्यावर आपण निर्णय घेऊ.
निर्णय घेऊ.
कॅन्सल
घालू नका घाला.
नानांनी काम सांगितले.
शान काढून तेवढे घे आणि मी शान काढणार रायबाचं, त्या रायबाचं मी शान काढणार.
रायबाचं थोडंच आहे, त्याच्या मम्मीचं मग रायबाने काही शेणाची अवस्था केल्या बघा.
रायबा आता तुझ्यासोबत इतकं टी शर्ट होती दिवसात, माझी टी शर्ट होती सर दिवसात दोन ते तीन टी शर्ट माझा बदलायला लागते.
होय होय भरपूर होते. आणि पॅन्ट पण, कारण सगळं पांढरच.
ऑर्डर सगळी
थांबा केस दाखवूया टी शर्टला चिकटलेलं. तर हे असं पूर्ण असतं. आई तर ह्यांना म्हणतात की तिथं एकच ड्रेस करायचा घालायला, घरातली कशाला तिथं, पण नाही साहेब ऐकत नाहीत.
जे मत आलं घेतच असतो ते टी शर्ट जे मधला
होय तो ड्रेस पुन्हा सकाळी आवरलेला एक ड्रेस, संध्याकाळी आवरलेला एक ड्रेस,
शक्यतो करून मी असतो ह्याच्यावर बरमुड्यावर.
बरोबर.
आणि आणि विषय कसा आहे, बरमुड्या सवय कशी लागली,
कारण आमचे ह्यांनी कबड्डी प्लेयर होते
पाचवी पाचवी पासून मी कबड्डी खेळत होतो कॉलेजपर्यंत, आणि ते आणि त्यामुळं
आणि खूप छान कबड्डी खेळत होते, पण जाऊ देल नशिबाचा भाग, त्यांचं करिअर नाही झालं त्याच्यात.
त्याच्यामुळे मला सवय लागली बरमुडा घालायची. आणि परत कॉलेजला गेल्यावर कॉलेज संपल्यानंतर कबड्डीची सवय मोडली.
हम्म क्रिकेट
त्याच्यानंतर सवय लागली कशाची, क्रिकेटची. क्रिकेट पण लय खेळलो नाही खरं, परत जास्त सवय लागली जिमची, आणि जिममध्ये पण बरमुडाच, त्यामुळं जीन्स पॅन्टचा माझा कधी संबंध आला नाही.
जास्त.
आता सासरवाडीला पण मी नाईट पॅन्टवर जातो, त्यात काय विषय झाले की आता.
होय विषय झाले का आता एक पुरगी झाल्या.
मग
नाना ती बंडी घाला. ओ सांगा तुम्ही तुमच्या भाषेत.
कुठं आणले म्हणते
तिकडे ठेवलं नानांच्या मागं मी.
ती झाला आत्ता इथं दोन आणले द्या.
चप्पल चांगलं आहे का विचार की.
आहे का चांगलं
लागते बाई.
ते? आता नवीन नवीन आहे. हा ही नवीन नवीन आहे त्यामुळं परत होतं व्यवस्थित.
काय काय
मंगोबाईनं आपल्या काय केलंय बघा, किती शांत आहे ग. हा
तुमच्यासाठी शांत आहे हो का मागणं,
ते नाही बाय.
हो का लागले ही करायला.
बर चला रायबाजी आपल्या अं, कशाची वेळ आहे?
आराम के साथ बैठने की.
आराम की साईड बैठने की रायबाची वेळ ही, रायबाची वेळ आपल्या आता आराम
कधी कधी पाऊस थोडा थांबणार हो, रायबाची कधी माती येणार घरात,
लवकर, कारण आता येऊ या लागला आपलं फुलं बऱ्यापैकी झालायच.
कारण ती एकदा आखाड्यामध्ये घातली तर.
काय ट्रॅक्टर घेऊन जायचा
ती विचारते ना लाल माती त्या ट्रॅक्टर म्हणजे त्या रोपवाटिकेवाल्यांना.
नको आपला झालं झालं. रायबाचा एवढं नाक्या करून घेतलं त्यासाठी घेतलं होतं. लवकर आता माती जोड करा.
हो, तर आज तुम्ही कुणीकडे तर जाणार आहे ना, मग आता त्याचा आपल्याला सेपरेट व्हिडिओ केला पाहिजे है ना?
हो, महत्वाचा महत्वाचा विषय सांगायला आला. आज एकाच दिवशी दोन व्हिडिओ होणार आहे. एक विषय एका नानाचा आपला व्हिडिओ झालाच, हा व्हिडिओ आज संध्याकाळी येईल.
हो,
उद्या व्हिडिओ येणार आहे सगळ्यात महत्वाचा. आपल्या रायबा शेटला घ्यायचा आहे छकडा आणि आता आम्ही तो जाणार आहे बघायला रेठरे धरण, सॉरी रेठरे कारखाना येते.
रेठरे कारखाना,
कारण माझ्या सासरवाडी तिथं आहे. सासरवाडी काय द्यायचं तुझं?
ते आपण आणलेलं रेशनिंग कार्ड.
रेशनिंग कार्ड द्यायचं आहे. मग जाता जाता रेशन कार्ड रेशनिंग कार्ड देणार आणि रायबा आमचा पाय तुडव ना, पाय काढ. रेशनिंग कार्ड जाता जाता देणार, तिथं काय घरी जाणार नाही, काय नाही, बाहेरच्या बाहेर देणार. मित्र पण आहेत माझ्या, त्यामुळे
चालते. म्हणजे तुम्ही असं बाहेरच्या साईडनं जाणार आहे तर तुम्ही बोलताय नाहीच जाणार, मग तिथे येतील चावडीवरती आणि मग घेऊन
तीच चावड होते बाहेरच्या तिथं बोलून घेतो पावसाने, त्यांच्याजवळ घेतो आणि तिथून तसंच कारखान्याला जाऊन आज छकडा बघणार आहे आणि ॲडव्हान्स देऊन येणार आहे.
चालते की घेऊन या. वाजलेत दोन.
आणि
दोन बरं चला. नाही नाही म्हणत आपला व्हिडिओ खूपच मोठा होतो का नाही ग? किती ठरवलं तरी आज छोटा छोटा.
खूपच मोठं तुम्ही लिमिटेड बोलायचं, तेवढंच सांगायचं, जास्त सांगायचं नाही. पण आम्ही आमच्या मनात काही राहत नाही. <laughs>
हो चला, रायबाचे मालक, खरे खरे रायबाचे मालक आपल्या
जाऊ का? होय, नाही ह्या वस्तीचे मालक. चला, तर हे आहे ज्योतिबा मंदिर आणि इकडं आहे आपल्या गावंदरीकडे जाण्याची रस्ता आणि इकडं आहे जे आपल्या गावंदरीमध्ये असतात म्हणजे रायबाजवळ असतात नाना, तर त्यांचं घर नाना आजोबा.
आजोबा.
तर आता आपण चाललो आहे नानांच्या घरी आणि नानांचं घर किती जवळ आहे ते सुद्धा तुम्ही आता बघू शकता.
आम्ही थांबवून ठेवलंय नानाला घरात.
होय ना, नाना यायलाच तयार आहेत.
नाना आता यायला लागले खेळ.
त्यांच्या ह्यांनी नातवांना फोन नातवाला फोन केलेला की आम्ही यायला लागलोय, नानासनी घरातच थांबवा. मग त्यांनी थांबवले आणि हा हा जो बंगला दिसतोय तर हेच आहे आपल्या नानांचं घर.
हा
तर नानांच्या घरावर लिहिलेलं आहे आकाश निवास. रोडचं काम चालू आहे नानांच्या इथं, समोर नाला काढलाय. चला उद्या आता.
चला, अजून त्यासनी माहित नाही, आलोय आपण बाहेर.
हो
झूम केलेलंच काय. चला
हो, झूम केलेलं कारण नानांचं घर दाखवायला.
ना ना
तर हे बघा आपल्या नानांचं घर हाय का छान आहे ना? तुळस बघा की नानांच्या घरातली किती छान आहे.
छान आहे
<laughs> नानांची पहिलीच फुलं जायला. आणि हेच नानांचं चप्पल, नानांचं चप्पल दाखवत कसं झालंय बघा.
बघा, पाक वाटच लागली तुझी. चल, पहिल्यांदाच आलेस तू नानाच्या घरी ना?
थांबा हो, सँडल काढून पहिल्यांदा नाना नानांच्या केस दाखवायला जाणार.
चल,
कुठे आहेत नाना?
आहेत का नाना? था- थांबवलं या नाही, नाना गेला असतो उशीर.
हाय हाय बसतो की. हे नानांचं आमच्या घर, ह्या नानांच्या मालकीन बाई. लाईट कुठे आहे हो?
लावली.
हा, तर ह्या नानांच्या मालकीन बाई. नानासनी बघूया, मला बघितल्यावर नानांची रिॲक्शन बघ. नाना जेवायला लागले ते बघा.
बाहेर ये म्हणा.
हो का हसतात?
ओळखते कुठलं ओळखते नुसतं हसतंय आणि काय करायचं
ओळखते. नाही नाही,
नाही ओळखतीत ना.
ओळखते.
ओळखते.
झालं का जेवण?
नाही,
आणलंय आणलंय.
अहो तुम्हाला म्हणतात खाल्लंस.
खाल्लंय ना मी, असं केलं की आणलंय का ड्रेस? आणलंय आणलंय म्हणते.
हा हा,
झालं का जेवण?
त्या तुमच्या नाती काय?
हं? हो हो, ते लेक ते नाती हे नातू डबल टिबल काढलाय त्यांचाच आहे.
नाती. हा होय काय? एकच नात आहे?
हं?
एकच नात आहे.
त्या काय दोघी जणी, त्या दोघी नाती लेकाच्या आणि खाली आहे ती लेक आणि मा नातू माझा ते लेक ते लेक ते सगळं एकच काढलंय.
हा, लेकाच्या. हे दोन ते. हा हा,
हम्म, आता
हे आले नानाश्री.
आणि झाल्यावर ते
बसा.
शेव शेव दुसरा लेख ए.
हो, तर नानांचे म्हणजे
ते त्याचाच आहे. मी वाहनाचा वाटी काढलाय.
हा हा,
हा म्हणजे
खुर्ची बसू का खुर्ची?
खुर्ची राहू दे.
राहू दे.
हळू चला मग.
बसा बसा.
असू दे ते, ते. तिकडं काय बसत नाही लय खूप आमचं म्हातारा आहे.
बरं राहू दे, पा त्या अंगाला लावून बघ बसतोय का नाही मागे त्याला बरं.
अहो नाना, हो नाना, तुम्ही किती सांगितलं अशिला की आता जाऊ नका, तरी तिथंच जाते.
काय काय ऐकत नाही, काय नाही बरा तुला नाही लय खूप खेकाड आहे.
ऐकत नाहीत नाना, म्हणजे घरात सुद्धा सांगतेत की येऊ नका येऊ नका, पण नाना येते.
<laughs>
ते कसं पावसाचा दिवस आहे, एवढा पाऊस पडतोय तरी इकडे इकडे या, म्हणजे व्यवस्थित.
नाही ते म्हणतो मी थांबतच नाही, येणार घरात थांबतच नाही तर.
जेव्हा आपल्या नाना आहेत का नाही, आता आपल्यातच काम करतात लहान असल्यापासून.
हा सुरुवातीपासून पोरं बारकी होती तर ती तवापासून आहे.
म्हणजे तुम्हाला माहित असेल की आमचे आजे सासरे, हा म्हणजे आजे
पाक सुरुवातीपासून आजल्याचा आजा सुद्धा आहे.
हा आज्याचा आजा पण
होय.
आजे सासरे म्हणजे खापर आजे सासरे नाही नाही पंजोबा,
हम्म. दाजीची
त्यांचं
पंजाजे असं.
दाजीची आज आई सुद्धा मला माहित आहे.
तुम्ही पण बघितलंय?
मग परवा का
होय,
मग मस्त.
द्या आणि अण्णा द्या ना अण्णा.
मग तुम्ही दाजींना पण बघितलं असेल.
आता काय बघायचं मग
<laughs> अगं
<laughs>
ती बारकी होती तरी
नाना सांगतोय का तुला, एवढा असतील एवढा नाही तवा बसणार कामाला आपल्यात.
तेव्हापासून आहे.
होय,
मग ती मी दिवाळीची आहे म्हणून त्यानं दाजी झाला मी हे करा मागाय माग मागा माझ्या बाजू
मग तुम्ही तुमचं माहेर कुठल्या गावचं?
कुकरुडापासून तांदूळची कुठं रे हे रेट कुकरुडापासून पलीकडं.
हा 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 हा, म्हणजे आमच्या आजी सासऱ्यांनी तुमचं लावून दिलंय.
हां त्यांनीच केलं सगळं.
<laughs>
हा हा, आणि आता म्हणजे
तेव्हा घर सुद्धा नव्हतं, त्यांनीच घर तिकडे बांधून दिलं, त्या जागी आता बांधायला लागलं.
दुसरं घर
हं ही लेकानं बांधल्या, दोन दोन लेक होतं ती बी मेलं.
आल्यात काय त्यांच्या?
हा काय झालं दोन लेखाचं? दोन लेख, पहिला लेख ल- लय लवकर लय लवकर गेले ना,
किती वास
कशामुळे वारला तो?
ती बारकं होता
कशामुळे वारला?
ऍक्सिडेंट झालेला.
त्याचं हे अक्षय झालं, ह्याचं पण याला झटका आला, देवाला गेलं तर दुबाईला.
हा हो, देवाला गेलं.
नानाला दोन लेख होतं, दोन्ही पण लेख वारलेत.
दोन्ही पोरगी लेक हिथले तर दिली या गाव इथले तर दिली.
हम्म, गावातच.
हा
मग ती मग आम्हाला सांभाळायसाठी नाही तर थांबली या सुन.
हो, रुपेश भाऊजी.
नानाला हा नाही. <laughs>
नानांच्यावर जीव आहे मुलगीचा.
हम्म.
नाही मुलगी लय जीव आहे नाना, हा नाही.
मग आता दोघं ती दोघं लेक मेले म्हणलं ती सांभाळणार.
होय होय, तीच सांभाळणार, बरोबर आहे. आणि तुमचा एक ना तो मुंबईला असतो ना?
तेच की लेकाचा आणि शि लेकीचं होई लेकीचं दोन लेक आहेत का नाही, दोन पोरं ती थोरला इथं गाडीवर असतं ड्रायव्हर म्हणून, आणि ती धाकटं जी आहे का नाही ती शूटिंगमध्ये आहे ना, मालिका ही तयार करायला.
मग हा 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 शूटिंग मध्ये मेकअप करतात ना मालिकेमध्ये, म्हणजे ऍक्टर ऍक्ट्रेस आहेत त्यांचा,
हा
हम्म.
ह्यांचा नातू मेकअप पण करत असतो. आणि मुलांचे मुलं आहेत ती, मुलांची मुलं,
मेकअप आहे. हा तीच किती दोन पुरी आणि एकच पोरगा.
हा दोन मुलं एकच इकडे बघा चाललंय रे
हे बघा इकडे बघा काय चाललंय आहे का. ही डायरेक्ट गाडी आता आपल्या रानात वस्तीव.
नाना.
थांबाय की जरा, ती बसते बा नाही बदलाय बरं.
अ का इकडे या. शर्ट आणलाय हो नानाच नाही, नानांना शर्ट.
काय काय आणलं दाखवता, ती दाखवलेलंच नाही आपण.
हो एक मिनिट. आणि हे आणायचं कारण सांगा हो
हा कारण तिथं सांगू इंट्रोमध्ये डायरेक्ट रायबाजवळ.
इंट्रो मध्ये. चालेल चालेल, रायबाजवळ सांगूया. तर नानांची
ते नाना चप्पल पाकच खराब झालेलं, ते काल आमचं लक्ष गेलं चप्पलाकडे आहे म्हणून नाना चप्पलच नाही
हा
ती पण आई म्हणलं की नाना पडतील की असं ही करून, हे नानांना ह्या चपलां चालेल का हो?
होत. ते आईचं लक्ष गेलं आई तर पहिलं तसलंच आहे.
आणलंय सर.
बसते का बघा.
हो हो
<laughs> बसते बसते ओके. ती चप्पलच खराब झाले. आणि काल कुट्टा मिशन मध्ये का नाना शर्ट ठेवलेला वाळत, ते पक्यानं केली कुट्टा मिशन चालू,
हम्म. आपण आहे ते पण आता वेळ आहे नाही तुम्हाला गावायला लय कापडायचं गाडीला
घालत नाही.
घालत नाही.
नाही गाडीला.
अहो काल म्हणत होत तो मला शर्ट नाही, माझा फाट असू दे, हक्काने मागते तो.
हा आणि घरात घरात लय आहे कपडे अजून नवीच
हा
असणार की असणार की तुम्हाला काही कमी आहे सांगा.
आहे
पण आता काय नानाच यावंसं वाटतंय.
नाही नाही कसं आहे आमचं पण कर्तव्य आहे हो, पहिल्यापासून नाही ती
नानांचा
आणि त्याला थांबत नाही ना,
नाही थांबा. आम्ही ते म्हणते नाना पावसा पाण्यात जरा थांबा.
नानांचा आनंद बघा की बंडी बघितल्यावर.
नाही थांबत. आणि मग त्याला पाय मोकळा
बस त्या दोन आणले आहेत आणि ही आणलंय. अहो तीन पॅन्ट आहेत का?
ते नाही ते एक इलेस्टिकचे आणि दोन ते आता मला काय माहिती असली घालाय बघायला सवय नाना काय म्हणलं.
हा मग दुसरी पण इलॅस्टिक आणायची नाही का?
हा तिला ती बने
हा ही नाडीची नाडीची बसते का नानाकडे देऊ बसते का?
नाडी नाडी बांधायची ना
बसणार की हो, बसणार की ते आम्ही आणतो म्हणायचं नाही.
हा तीच ह्या ह्याच मापाची आहे
हा
तुम्हाला माहित आहे ना?
मग बरोबर.
मग आता घालताय काय?
हाय बसते नाही बसते बसते नाही घालाय घालणार नाही गाडीतच नाही पुन्हा एक बरं ती ती घेऊ ती घेते
घालताय का नाही? मग हे असं करूया, ही गावंदरीत गावंदरीत नेऊन ठेवूया.
नको तिथं भिजणार नको, घालल की काय आता.
घालती घालेल काय घालणार
ही बंडी तर ही बंडी शंभर टक्के घालू ना नानात, कारण की हीच पहिलं हीच घालत होतं सर.
ती घालीच पहिले आताच आपलं नाही आणि
आणि पहिल्यातली माणसं म्हणल्यावर असलीच कपडे आवडतात, लय प्यारे
असू दे असू दे असलीच की आम्ही आणतो.
होय.
आणतायसा. पण आता
हो या काही घातली आम्हीच आणले ते दोन.
अहो काल काय झालं, आई आणि ह्यांनी गेलेलं रानात ही बघायला भात आल्या का नाही, जरा उघड उघडला नाही का पाऊस, आणि भांगलं पाहिजे की उसाच्या वर तण चाललंय आणि पावसामुळे रानात पाय पण ही थांबणं झालाय.
हं.
मग आईन दोघं गेलीत तर नाना म्हणलं, आई म्हणल्या नानांचं चप्पल असं वाकडं झालंय रे, घसरल पडलं तर आणि कुठं बसायचं, तर सांगून ऐकत नाही, सगळं घ्यायचं चालायचं करायचं इकडे तिकडे शेण म्हणलं पाय घसरल.
हां हं.
मग पुन्हा नानासनी म्हणलं चप्पलाचा नंबर किती आहे असं विचारलं ह्यांनी, तर नाना म्हणलं की आठ नंबर आहे, चप्पलचा नंबर माहित आहे.
हं. सगळं माहीत आहे पण सुकळ्या सांगितलं
हा
<laughs>
घरातल्या जमीत आहे आता कधीच तर काय घ्यायचं सण करून.
आठ नंबर असू दे वय झाले मग त्यामुळं मग ह्यांनी ना आईनी ह्यांनी म्हणजे आई बोलले की ह्यासनी जा आणि हे सगळं घेऊन ये. मग आई म्हणले आज आणच, मग आणले.
आज म्हटलं जा काय पण करून नानाला घ्यावं. आता बघा नानाची गाडी निघाली बघा, हाय का डायरेक्ट वस्तीवर जा.
इकडं वस्तीवर जाऊन थांबते.
थांबतच नाही तर अजिबात नाही.
नाही.
पाऊस किती पण असला पुरीला सुद्धा मागं असं घरात ए जा, मी जाणार तिकडेच.
<laughs>
काय करायचं ऐका ना. मग ती माणसं म्हणजे जाऊ द्या की, त्याला ते गडापासून त्याला त्याला तिथं काही पडण झालाय.
बरोबर आहे. सवय चेन नाही पण तिथं पण येते आणि असं म्हणजे येऊन आरामाने करते जरा आणि
ग बसत नाहीत.
काय करून द्या की हात जावर केल्याची वरती शिरल कसं होई वयाचं.
पुन्हा. होय किती बरोबर आहे.
या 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 जाऊ दे. आई म्हातारा कशाला
नानांची मुलगी आली.
नानांची लेक आली हाय का?
ए जाऊ दे जाऊ दे ए जाऊ दे जाऊ दे.
<laughs> थांबा ना, आली ती. थांबा थांबा म्हणतोय तर. <laughs> हे आपल्या वस्तीची वड.
<laughs> होय ओढत्याच नाही, तिथं पण जाऊन असं बसणार नाहीत.
तिथली ओढ
होय
तिथं आता काय करणार, एक दोन तास झोपणार निवांत, ताणून देतील आणि परत कामाला सुरुवात.
आम्ही पण विचार करतो नाना एवढ्या लवकर काय येते ती, नाना एवढ्या लवकर काय येते ती. ह्यासनी म्हटलं पण सांगा येऊ नका म्हणून एवढा पाऊस
गेलं नाना.
नाही नाही ते थांबतच नाही आणि ते काय पडणार नाही शंभर टक्के.
संपस्तोवर नाही थांबत.
चहा चहा नको, जेवायचं आता, जेवून जाऊन जेवणार.
आता जेवायचं तेच की नानासनी काल
काय काय आणले? कपडे आणले. कपडे किती आणले?
कपडे लय आहे.
आहेत की हो, बरोबर आहे की माझ्याकडे
अजून
नवीन ड्रेस आहे,
काय
घडी मोडले नाही विजयाने या
कशाला आणायचा? नवीन ड्रेस आहे,
हा
गादीला
ड्रेस नवाच आहे.
हा
अजून नवाच
कशाला उगाच आणायचं, खर्च करत बसायचं?
असू दे,
नाही नाही, चप्पल
बघू
त्याचा प्रश्न नाही.
चप्पल तर घालेल, जाऊ तिकडे.
चप्पल आणलं,
चप्पल घालू दे.
बंटी बिंटी हे काय झालं काल आम्ही बघितलं, म्हटलं आज घेऊन येऊया नानाला.
हे आणलं, चड्डी आणली.
आई ती दोघं गेली होती तो
आणि उघडच शेडमध्ये तीन चार दिवस झालं म्हणून राहिले नाना का उघड बसते ते.
उघडच फिरते ती नुसताय बरोबर घेताय म्हणून नाना तिथे येऊन सगळं काम करते.
नाना का माग आलं?
आलं
होय, काय तर राहिलं बहुतेक.
पैसे घे आई गेले जाऊ दे म्हणजे पैसे घेतला नाही.
काय
तुम्हाला बोलायला
काय राहिलं?
तुमच्यावर बोलत नाही पिशवी
त्याला
महत्वाचं प्रोटीन राहिलं, प्रोटीन नानाचं प्रोटीन पावडर.
काय
तंबाखू राहिली
मध्ये मध्ये ते गुटखाच खात होतं.
हा.
होय.
नाना काही असू दे आता.
आणि कोण बोलवाय आलं का नाही
हा
हा
काहीतरी काम असलं म्हणजे तर जाणार आहे म्हणून पण त्यांचं नाव सांगायचं, तिथं सांगायचं तवा जातो.
का
काय बी असतं की घरातच बातमी.
बँकेत काम असलं तर माझ्या दोघांचं नाव सांगायचं, तेव्हा ती बाहेर जायची.
हा
होय म्हणजे ह्यांनी बोलवलंय आणि
हो
हा, बोलवलंय चला म्हणलं तर बाहेर निघत
भाऊजींनी बोलवलंय.
दुसरं कोण पण येऊ द्या घरात.
निघत कोण पण येऊ.
हे नाही मी येत जा.
आता आम्हाला पण काय म्हणलं तिथं ठेवू नका, चला गावंदर घेऊन.
<laughs> चला जाऊया का?
ते आपण
जातो चल.
नाही नाही
काय करायचं
नको चहा, आता जेवायचा टायमिंग झालंय.
जेवायचं आहे मी अजून. आम्हाला माहित नाही नाना, त्याला मेन घर दाखवायचं होतं आणि नानांचं कुटुंब दाखवायचं होतं.
होय.
आता मुलं नाहीत सोडा, आम्ही पण आलो यावेळी.
नाही तर काय करायचं.
हा म्हणजे नातवंड वगैरे. तर नाना कसं सुखात आहे ती दाखवायचं. म्हणजे कसं आता व्हिडिओ करतो आपण पण बघताना आपल्याला वाटतंच की बाबा आजोबा काम करतात, तर आजोबांना कशाची कमतरता नाही, पण आजोबांना अजून पण म्हणजे एक उमेद आहे की
हा हा वाटतंय.
हा
आपल्या मालकाच्यात जाऊनच काम करायचंय.
असू दे, राहू दे.
नाही नाही असू दे आता नाना म्हणून
बरं बरं असं करून द्या.
असू दे दमू दे. बरं चला द्या त्यासनी घालायचं तुम्ही.
हो.
होय के <laughs> नाना तंबाखू पाहिजे नानाला. माझ्या माझ्या लय खवळतं नाना.
होय, असं तर लय कावते, कालच कावत होतं. खराटा विसरला आणायचं
खराटा खराटा विचारलास का? आणि आता खराटा बरं झालं, ध्यान केलं खराटा घ्या.
त्यांच्या वाटण्या झाल्या साहेब. पाच जण माझा जीव होतं तुमच्या का कामाला मग सगळी मेली होते आणि एक दीर पण मेला आणि ही तेवढं राहिली.
तिथं कामाला. हा का हा
<laughs>
मग तुझ्या सासऱ्यानं बाय माझे वाटण्या केल्या.
हा
मग म्हाताऱ्याला म्हणलं मी नाही सोडणार, माझ्याकडे गेला. आणि दुसरा दीर आहे का दाजींची मला नाही दाजी म्हटलाच की त्यांचा आजा म्हणलं बाप कोण म्हणला ह्यांचा, म्हणलं मग नानाला मी माझ्याकडे घेणार.
म्हणजे नानासनी सोडलेलं नाही पहिल्यापासून कुणीच. हा, म्हणून नानांनी अजून त्याचं म्हणजे ते आहे की मनात की माझीच आहेत आणि मी यांना कधी सोडणारच.
हां सुरुवातीपासूनच आहे, बारकं होतं तिथपासून आहे तर पण कोण देत नव्हतं ना.
होय, त्यामुळे ते कसं चालतात बघा की नाना.
हा
पुन्हा घालाय होला ते पुन्हा कवा घालणार?
त्यांची आई तिथं पण मावळलं नव्हता, त्याच्यामुळं ती हे झालं.
हाय ना काय
चालतंय,
चालतंय, चला.
काय चहा नाही काय नाही.
हेच नाना नंतर नंतर आल्यावर हो की नानाच तिथं रानात बंडी घाला तुम्ही लावा.
चार आहे, परत बघू नेक्स्ट टाइम. हा हा ती उघडत बसते. एक बंडी घेते यातली ना ना उघडत बसते.
उघडायचा सुद्धा उघडत बस उगाच येड्यागत
कपडे कशाला ही कशाला आणायचं? आम्हाला तर बोललाय सकाळ घरात खायचं, उगाच कशाला खर्च करायचा.
नाही बोलून आणून सांगून आणून काय उपयोग आहे खर्च काय एवढं काय नानांच्या
खर्च कशाला करायची तिथं जात म्हणेल ते आता वय होईत आलं तसं
हा
बाबांना भरपूर आहे आपल्याला.
काय बी मागतं या.
असू दे, बंडी बंडी घेऊया तिथं घाला.
अहो आता चार वाजले का नाही की चहा वगैरे देतो. मग आता मी जाते नाही रायबासाठी, तर म्हणते ती बिस्किट बिस्किट आणलेस का? मग भडंग बिडंग असं काही करत ते आपलं नेऊन खायला देतो.
ती अगोदर गेल्यापासून सारखी बिस्किट आहे
मालकाला मला घरी ते रोज खा पिलटी पिलटी खाल्लं.
खाल्लं नाही तिथं गेलाय. हा अगं बाई.
रोज रोज असं तू एक पेलती आणि त्या एक पेला आणि त्याच्यासमोर अर्धा पुडा बिस्किट
हा
बिस्किट माल बरा गेलो का नाही बिस्किट पुढे.
पुडा.
होय होय, नाही नाही मग चालते.
व्हिडिओ शेवटी तुझं.
आजच्या तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आपल्या नानांची फॅमिली बघितली, घर सुद्धा बघितलं. तर आपलं नाना एकदम छान आणि सुखी कुटुंबात राहतात, पण त्यांना कसं लहान म्हणजे आयुष्य पूर्ण आपल्यात काढलेलं आहे, त्यामुळे त्यांना तिथं यायची ओढ आहे म्हणून आपल्या घरी नाना येतात. आणि त्यांचा काय असेल तो थोडक्यात तो तुम्ही पण व्यायामच म्हणताय, घरातली पण म्हणतात असू दे येऊ दे, शरीराची हालचाल होणं महत्वाचं. एकदा जर जाग्याला बसले तर बसलेच, म्हणून घरातली पण सोडता येत नाही.
होय.
तर असं काही सोडण्याचा असा हेतू नाही, नानांना सगळं देवानं दिलेलं आहे. तर चला आजचा आपला हा व्हिडिओ खास नानांच्यासाठी होता, कारण नानांच्या विषयी सुद्धा भरपूर आपल्याला कमेंट येतात. तर ते म्हणजे आम्ही तुमच्या मनातली शंका दूर केली आहे की नाना कुठे राहतात.
आणि महत्वाचं, नाना शेडत राहत नाहीत, बंगल्यात राहते ते या.
नाहीत हो, बंगल्यात राहतात नाना.
<laughs>
नानांचा बेड आहे इथं, पण नाना तिथं शेडमध्ये येतातच.
हा
आता जेवलेत तुम्ही पण बघितलं, आमच्या पुढे नाना गेलेत, बघायला सुद्धा थांबलेले नाहीत, का तर त्यांचा एवढा जीव बसलाय आपल्या शेडवरती.
होय.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.